गोळा करताना बांधतो तसंच बांधा, बांधलो तरच सर्वसामान्य गावगाड्याच्या वाड्या वस्तीतला विकास होणार आहे. नाहीतर असे लोक जर तयार झाले तर तुमच्या आमच्या ताटामध्ये पाणी पडल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. उद्या पैशाचं वारं भरपूर आहे इकडं, सगळ्यांनी पैसे घ्या, पैसे घेत असताना नाकारू नका. सगळेजण पैसे घ्या. पैसा का कष्टाचा नाही, का कारखान्याला ऊस घालून पाणी देऊन घाम घालून खर्च करून कमवलेला नाही. हे तुमच्या आमच्या जीएसटीच्या माध्यमातून हे पैसा गोळा झालेला आहे आणि चाळीस टक्के कमिशन घेऊन रस्त्याचा विकास करू म्हणणाऱ्या आमदारचा पैसा मित्रांनो.
बरोबर आहे, रस्ता फुटला.
त्यासाठी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, परत एकदा पाया पडून सांगतो, मत वाया जाऊ देऊ नका. कारण या गावाच्या विकासासाठी अडी अडचणी जाणून घेण्यासाठी मी गावात आहे, माझे कार्यकर्ते गावात आहेत, माझे जीवाभावाचे मित्र गावात आहेत. त्यासाठी कुणाचा दवाखाना असेल, चोळी कार्यक्रम असेल, मयत असेल किंवा कुठल्याही पोलीस स्टेशनचं काम असू दे, तुम्ही व्यंकट मोरेला फोन लावले आणि तिथे व्यंकट मोरे हजर झाले असं सांगा, मी मत मागत नाही मित्रांनो. कारण होत असतंय, दहा कामामधून आठ कामं होतात, दोन कामं होत नाहीत. पण आम्ही काम करून लोकांच्या सेवेमध्ये जाऊन आम्ही लोकांचा विकास केला मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, परत एकदा तुमच्या पाया पडतो, सिद्धाराम मेत्रेसाठी एक मत द्या. पुढचा येणारा काळ तुमच्या गावच्या सरपंचाचा आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि तुमच्या गावचा मी सरपंच नाही, तुमचा नोकर आहे, तुमचा सेवक आहे. अमर भाऊ, तुम्ही दहा वर्ष सरपंच होता, मी पण आता माझी आई पाच वर्ष सरपंच होती आणि आता मी चार वर्ष सरपंच आहे. तुमच्या जर खरीच हिंमत असेल, आपण दोघं एका तरटीवर बसू आणि गावाच्या विकासासाठी तुम्ही किती निधी आणलाय आणि मी किती निधी आणलाय त्याचा हिशोब आपण करू. म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल हे धंदा आता बंद करा, तुमचं कार्ड चालत नाही आता. कारण एटीएम कसं असते, तीन वेळा कोड टाकलं चुकलं, तीन वेळा काढलं का चौथ्या वेळा पैसे निघत नाहीत. आता हे अमर पाटील हे एटीएम कार्ड आहे, तिसऱ्या वेळा चौथा फेल आहे. आणि ह्याला ह्याला अंगावर घ्यायचं माझ्याकडे आहे काय काळजी करू नका तुम्ही. मी तेवढा काय कच्चा नाही. फक्त सिद्धाराम मेत्रेंनी सतरा वर्षात काय केलं, दोन वाजता उठले, कधी काम केलंय हे सरपंच माझी सांगितले ते, आणि काय केलं म्हणून सांगितले. तुम्ही जर खरोखर जर गावच्या विकासासाठी जर धोरण त्यांच्याकडे घेऊन गेला असतो, तुमच्या गावचे सुपुत्र या जिल्ह्याचे पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे होते.
या माझ्या गावातल्या जनतेच्या माय माऊलीच्या डोक्यावरचे केस गेले हो अमर हो, पाणी आणून तुमच्या हातून पाणी पाजलं झाले. प्रत्येकाच्या घरापुढे चार चार सायकली मोडून पडल्या. या त्यावेळेला तुम्हाला या गावच्या जनतेचं आणि माझ्या माय माऊलीचं का तुम्हाला डोकं आठवलं नाही? हे एकदा जनतेला उत्तर द्या. का देणार नाही? गेल्या वेळेला मी सव्वा कोटीचा निधी आणलाय, ह्या वेळेला सव्वा कोटीचा निधी आणलाय. आता परत सांगितले सरकार आमचं, आम्ही दिलो. वर्ण आलं सांगितलं, मला मी प्रश्न पडलो वर कुठे येतं बाबा मुलं खालना दिल्याशिवाय खालना वर्ण होत नसतंय काय? सांगा त्यांना, कळालं का? आणि आज गावच्या विकासासाठी कुठल्याही गटातटाचा जर माणूस माझ्याकडे आला, कधीच पार्टिशन आणि जात पात म्हणणारा मी कार्यकर्ता नाही. प्रत्येकाचं काम केलंय. पाणी अजून कुणाच्या घरापर्यंत पोहोचलं नाही. ऐंशी टक्के लोकांना पोहोचलंय, वीस टक्के लोकांना पोहोचलं नाही. पण आता टाकीचं काम पूर्ण झालंय. येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये आपण कनेक्शन देऊ. जिथं घर तिथं नळ, जिथं घर तिथं पाणी, शंभर टक्के दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या नरेंद्र कल्याण शेट्टीने म्हणजे सचिन कल्याण शेट्टीचे हे सख्खे चुलत भाऊ आहेत, कुंभारीमध्ये त्यांचं अगदी भाषण चांगलं झालं. आता डी के शिवकुमार राज्याचे, कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री आले होते. तिथं माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते वीस हजार लोक होते. आणि आज सांगतो, या तालुक्याचा आमदार सिद्धाराम सातलिंगप्पा म्हेत्रे होणार आहे. तेवीस तारखेला गुलाल तयार ठेवा. हे काळ्या दगडावरची रेघ आहे, शंभर टक्के सांगतो तुम्हाला. कारण हे जे हुकमी राजकारण, हे जे चाललंय हुकुमशाहीचं, व्यंकट मोरे जर भडकावून भाषण केलं, आता आमचं ज्या सिद्धाराम म्हेत्रेचा आम्ही कार्यकर्ता आहे त्यांचा मला प्रचार करावा होणार आहे. म्हेत्रे साहेबांची आम्हाला मदत झालेली आहे गावच्या विकासासाठी. सव्वा सव्वा कोटीचा पाणी पुरवठ्याला निधी आला. त्यावेळेला शिवानंद पाटील साहेब तुम्ही जिल्हा परिषदचे अध्यक्ष होता, तुमचं शिफारस त्या कामाला आहे, सीताराम म्हेत्रेचं शिफारस त्या कामाला आहे, मल्लिकार्जुन पाटील शिफारस कामाला आहे. हे सांगायला काय तयार नाही की शेजाऱ्याचं पोरग माझा म्हणून सांगतात. मित्रांनो, तुम्ही जे काम केलं ते सांगा. आम्ही सांगितलं बाळासाहेब मोरेंनी एवढं काम केलंय. मी सरपंच असताना गेल्या टर्मामध्ये माझ्या आई सरपंच असताना विजयकुमार देशमुख मालकाकडे आम्ही गेलो होतो, त्यांनी माझ्या गावाला पंचवीस लाखाचा निधी दिला. अहो ज्यानं दिलंय त्याचं नाव सांगा नाही. आता जय सिद्धेश्वर महाराजांनी माझ्या गावामध्ये बाळासाहेब मोरेच्या शिफारशीनं.
मारुती बोर्डाच्या शिफारशीनं तिथं दहा लाखाचा निधी आणलेला. आणि तिथं लावले काय बोर्ड? सचिन कल्याण चित्तेच्या प्रयत्नात. मी आज सांगतो, तुम्ही उद्या ग्रामपंचायतला जावा, त्या कामाचे कागदपत्र, ते कामाचे नाव, कुणाचा निधी आहे ते ग्रामपंचायत मध्ये जाऊन बघा. जय सिद्धेश्वर महाराजांचा निधी आहे. आणि ह्याने काय केलं? सचिन कल्याण चित्तीच्या प्रयत्नात ते निधी आला. म्हणजे पोर्टेबल पण रेटून बोल चुंगी रस्ता मला काढायचं नाही सारखं. ज्या वेळेला आमच्या माता भगिनी व वडीलधारी माणसाने तिथं गुडघ्या चिखलामध्ये जात असताना मी गेल्या ग्रामपंचायतीच्या वेळेला शब्द दिला होता, जर शासन नाही केलं आमच्या घरातले पैसे घालू पण रस्ता करू. अण्णा, अशी परिस्थिती झाली की सगळ्याच कारखानदारांनी सांगितलं तुम्हाला तीन तीन लाख रुपये देतो. सगळ्या कारखानदारांनी आम्हाला फसवलं. सिद्धाराम मेत्रे साहेबाकडे गेलो, त्यांनी आमदार होते, मला अडीच लाख दिले आणि ते काम सोसायटीला गेलं, त्याची रॉयल्टी जीएसटी कटून एक लाख साठ हजार रुपये त्या सोसायटी मालकाच्या नावावर बिल जमा झालं. आणि हे जे पैसे होते ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चार साडेचार लाख मी ग्रामपंचायत मधून खर्च केलो आणि जे मी पैसे घातलो.